बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशम हिंदकेसरी बकासूर. बकासूर मित्रांनो, काल पुन्हा एकदा सिद्ध केलं की तो खरंच देव आहे. एक नवीन चेहरा घेऊन एक नंबरचा मानकर झाला. सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्र केसरी अं, मैदानातील एक नंबरचा मानकरी, ओरिजिनल महाराष्ट्र केसरी. खरंच बकासूर आणि दुर्गाचं मनापासून खूप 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 अभिनंदन आणि शुभेच्छा. कारण मित्रांनो, सर्वांना सर्वच अ, या फायनलमध्ये टॉपच्या गाड्या होत्या आणि टॉपच्या गाड्यांमध्ये नवीन चेहरा घेऊन एक नंबरचा मानकरी झाला. मित्रांनो, आता बकासूर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल? आपण जर पाहिलं तर मित्रांनो, बकासूर गेले काही मैदानाने दाट पळतोय आणि त्यामुळेच बकासूर आता आरामामध्ये असणार आहे आणि म्हणजेच बारा ऑगस्टला आपल्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. बकासूरच्या पायाला नॉर्मल दुखा दुखापत झाली. दुखापत जरी नॉर्मल असली तरी मैदान दाट दाट होत आहेत, त्यामुळेच बकासूर आरामामध्ये असणार आहे. आणि म- मित्रांनो, दुसरं म्हणजे बकासूर आता स सध्या नक्की कुठं आहे? तर कराड सदाशिवगड दहा सरकार यांच्या दावणीला आहे. तर नक्कीच त्या भागातील बकासूर प्रेमींना अ, बकासूर देवाचं दर्शन घ्यायला मिळेल. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.